नवनिर्मित महापालिका आहेत आणि त्यांचं सु त्यांची त्यांच्या संदर्भात पण आज मी माहिती सांगणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये प्रभागामध्ये एक सदस्यीय प्रभाग आहेत आणि यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी प्रत्येक मतदाराला फक्त एक मत द्यावं लागेल. अठ्ठावीस महापालिका या बहुसदस्यीय आहेत आणि बहुतांश महापालिकेमध्ये एका प्रभागामध्ये चार उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्या महापालिकेमधील काही प्रभाग असे आहेत की जिथे तीन उमेदवार असतील, काही प्रभाग असे असतील की जिथे पाच उमेदवार असतील. त्यामुळे या अठ्ठावीस महानगरपालिकेमध्ये मतदारांना साधारणतः तीन ते पाच मतं एका प्रभागामध्ये द्यावं लागते. या महापालिका निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑफलाईनच घेण्यात येईल आणि या संदर्भात राजकीय पक्षांची जी बैठक झाली होती आणि राजकीय पक्षांनी केलेल्या मागणीनुसार या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑफलाईनच स्वीकारण्यात येतील. जात वैधती वैधता पडताळणी संदर्भात राखीव जागावर ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र त्यांना सादर करणे आवश्यक आहे. मात्र जात वैधता प्रमाणपत्रासाठी सादर केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा अन्य कोणताही पुरावा त्यांनी दिला तरी तो एक्सेप्ट केला जाईल. मात्र सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याचे असे हमीपत्र उमेदवारांना द्यावे लागेल आणि सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेल्या संबंधित उमेदवारांची निवड ही पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होईल. या निवडणुकीमध्ये एकूण मतदार हे तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सतरा असणार आहे. त्यापैकी पुरुष मतदार एक कोटी एक्क्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार सहाशे सहासष्ट असतील, स्त्री मतदार एक कोटी सहासष्ट लाख एकोणऐंशी हजार सातशे पंचावन्न असतील आणि इतर मतदार चार हजार पाचशे नव्वद असतील. या निवडणुकीमध्ये एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस इतके मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. ही निवडणूक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमाने घेतली जाईल आणि त्यासाठी कंट्रोल युनिट त्रेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न असतील, बॅलेट युनिट सत्याऐंशी हजार नऊशे सोळा असतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान केंद्र एकूण दहा हजार एकशे अकरा मतदान केंद्रे निश्चित करण्यात आलेली आहेत. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी कंट्रोल युनिट अकरा हजार तीनशे एकोणपन्नास असतील, बॅलेट युनिट बावीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव असतील.
या निवडणुकीसाठी जी मतदार यादी वापरणार आहोत ती त्यासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस ही अधिसूचित केलेल्या दिनांकाला असलेली मतदार यादी यासाठी वापर वापरत आहोत. आणि एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी ही प्रभागनिहाय विभाजित करण्यात आलेली आहे आणि ही मतदार यादी ही भारत निवडणूक आयोगाकडून घेतलेली मतदार यादी असल्यामुळे या मतदार यादीमधील कुठलेही नाव डिलीट करणे किंवा कुठलेही नाव त्यामध्ये ॲड करणे याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही आहेत. मात्र चुकीने एका प्रभागामधील मतदार दुसऱ्या प्रभागामध्ये जर गेले असतील ते बदल करण्याचे अधिकार आहे. टंकलेखनामधल्या किंवा लेखनिकांच्या काही चुका असतील त्यासुद्धा दुरुस्त करण्याचे अधिकार आहेत. आणि विधानसभाच्या मतदार यादीमध्ये नाव आहे मात्र प्रभागनिहाय मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ते सुद्धा नावं सम्मिलित सम्मिलित करण्याचे अधिकार असतील. या निवडणुकीसाठी मतदार यादीमधील संभाव्य दुबार मतदारांची ओळख केलेली आहे आणि संभाव्य दुबार मतदार यांच्या नावासमोर डबल स्टार असं त्यावर मार्क करण्यात आलेलं आहे. आणि संभाव्य दुबार मतदारांच्या संदर्भात जी प्रक्रिया आहे की संभाव्य दुबार मतदारामध्ये महापालिका आयुक्तांच्या मार्फत संभाव्य दुबार मतदारांच्या घरी जाऊन सर्वेक्षण केलेले आहे आणि त्यामध्ये दुबार मतदारांना विचारून तो कुठल्या मतदान केंद्रावर मत देईल या संदर्भात त्याच्याकडून लिहून घेण्यात आलेलं आहे आणि त्या मतदान केंद्राच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही मतदान केंद्रावर त्याला मतदान करू दिलं जाणार नाही. काही मतदार या मोहिमेला ज्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही त्यांना ते जर मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले आणि त्यांचं संभाव्य दुबार मतदार म्हणून नोंद आहे तर त्यांच्याकडून हमीपत्र स्वीकारलं जाईल आणि त्या हमी आणि त्याची ओळख पटवल्या जाईल आणि ओळख पटवल्यानंतरच त्याला मतदान करता येईल. संभाव्य दुबार मतदार जे आहेत ते काही महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आयडेंटिफाय झालेत. उदाहरणार्थ बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारणतः अकरा लाखाच्या जवळपास संभाव्य दुबार मतदार होते. मात्र बृहन्मुंबई महानगरपालिकेने यासाठी सॉफ्टवेअरचे एक टूल डेव्हलप केलं आणि त्या सॉफ्टवेअर टूलच्या माध्यमाने आणि फील्ड व्हेरिफिकेशनच्या माध्यमाने त्यांनी त्यांची जी संभाव्य दुबार मतदारांची यादी आहे असेसमेंटप्रमाणे फक्त सात टक्के त्या यादीपैकी सात टक्के फक्त ॲक्च्युअल दुबार मतदार त्यांना आढळून आले. थोड्या बहुत फरकाने इतर सुद्धा महापालिकांमध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आहे.
मतदारसाठी वोटर सर्चची जी फॅसिलिटी आहे ती राज्य निवडणूक आयोगाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर मतदारांची वोटर सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मतदारांचं संपूर्ण नाव किंवा ई पी क्रमांक टाकून सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय आयोगाने मताधिकार म्हणून एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे आणि या मोबाईल ॲपच्या माध्यमाने सुद्धा मतदारांना त्यांचं त्यांचं नाव, त्यांचं प्रभाग कुठल्या प्रभागामध्ये आहे आणि मतदान केंद्र कोणते आहे हे त्यांना या मताधिकार मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होणार आहे. हे मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे आणि हे I I O S प्लॅटफॉर्मवर सुद्धा अवेलेबल आम्ही करून देतो आहे. मतदार जनजागृतीसाठी वेगवेगळे क्रिएटिव्ह रील्स आणि गीत आयोगाच्या माध्यमाने तयार केलेले आहे, त्याचा वापर करणार आहोत. आणि याशिवाय महापालिका आयुक्तांना बत्तीस विविध प्रकारच्या ज्या मीडिया ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्या माध्यमाने सुद्धा मतदार जनजागृती करण्यासाठी त्यांना आपण निर्देश दिलेले आहे. मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगासाठी पूर्ण सुविधा पुरवण्यात येणार आहे. त्यामध्ये तान्या बाळासह असणाऱ्या स्त्रिया, गरोदर स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग यांना मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी प्राधान्य दिले जाणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर रॅम्प आणि व्हीलचेअर जिथे आवश्यक असेल ती व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि प्रत्येक मतदान केंद्रावर जे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहे त्याच्यामध्ये विजेची व्यवस्था आहे, पिण्याचं पाणी आहे, सावलीची सुविधा आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, या सुविधा उपलब्ध आहे. काही मतदान केंद्र हे आदर्श मतदान केंद्र म्हणून असतील आणि काही मतदान केंद्र हे पिंक मतदान केंद्र किंवा गुलाबी मतदान केंद्र असतील, ज्या मत या मतदान केंद्रामध्ये मतदान केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचारी, सर्व सुरक्षा कर्मचारी हे महिला असतील. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दोनशे नव्वद अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आठशे सत्तर अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. याशिवाय या निवडणुकीसाठी एक लाख शहाण्णव हजार सहाशे पाच इतके कर्मचारी निश्चित करण्यात आलेले आहे. प्रचार कालावधी संपल्यानंतर मुद्रित, इलेक्ट्रॉनिक आणि समाज माध्यमाद्वारे प्रचारविषयक जाहिराती प्रसिद्धी किंवा प्रसारित करता येणार नाही. या निवडणुकीसाठी मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचारावर निर्बंध राहणार आहे.
महापालिका स्तरीय माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि विविध प्रसार माध्यमातील वृत्तांकनाच्या बाबतीत पाहणीसाठी संनियंत्रण व देखरेख या समितीमार्फत करण्यात येईल. राज्यस्तरीय माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. याशिवाय राजकीय पक्षांशी वेळोवेळी संवाद संवाद साधण्यात आलेला आहे. राजकीय पक्षांसोबत बैठका घेऊन त्यांच्या सुद्धा सूचना विचारात घेण्यात आलेल्या आहे. स्टार कॅम्पेनरची संख्या ही वीस वरून चाळीस करण्यात आलेली आहे. आता मी थोडक्यात आकडेवारी सांगतो. एकूण महानगरपालिका ज्यांची निवडणूक होणार आहे त्या एकोणतीस आहे. एकूण जागा म्हणजे एकूण जे एकूण जागा ज्या ज्यासाठी निवडणूक होणार आहे ते दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यामध्ये महिला एक हजार चारशे बेचाळीस, अनुसूचित जाती तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती सत्याहत्तर आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सातशे एकोणसाठ. एकूण महानगरपालिका एकोणतीस, एकूण जागा दोन हजार आठशे एकोणसत्तर, महिला एक हजार चारशे बेचाळीस, अनुसूचित जाती तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती सत्याहत्तर, नागरिकांचा मागास प्रवर्ग सातशे एकोणसाठ. या निवडणुकीमध्ये ज्या निवडणुकीच्या खर्चावर जी मर्यादा आहे, बृहन्मुंबईसह अ वर्ग महानगरपालिकेसाठी पंधरा लाख, ब वर्ग महानगरपालिकेसाठी तेरा लाख, क वर्ग महानगरपालिकेसाठी अकरा लाख आणि ड वर्ग महानगरपालिकेसाठी नऊ लाख. आजपासून संबंधित सर्व एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि जरी आचारसंहिता या एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रापुरती जरी असेल तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक आपत्तीच्या उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.
तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आता मी हा हा निवडणुकीचा कार्यक्रम मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर महापालिका या दोघांसाठी मी सांगतोय. दोघांसाठी डेट्स ज्या आहेत त्या डेट्स मी आपल्याला सांगतोय. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आता हीच माहिती मी निवडणुकीच्या कार्यक्रमाची माहिती मी हिंदीमध्ये आपल्याला देतो आहे.
राज्य की बृहन्मुंबई महानगरपालिका सहित उनतीस महानगरपालिका का चुनाव कार्यक्रम मैं घोषित कर रहा हूं. नामांकन पत्र जमा करना, नामांकन पत्र जमा करना तेईस दिसंबर से तीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्र जमा करना तेईस दिसंबर से तीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्रों की जांच, नामांकन पत्रों की जांच इकतीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्रों की जांच इकतीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख, उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख दो जनवरी दो हज़ार छब्बीस. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख दो जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव चिन्ह वितरित करना, चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची, चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची तीन जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची तीन जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव की तारीख, चुनाव की तारीख पंद्रह जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव की तारीख पंद्रह जनवरी दो हज़ार छब्बीस. मतगणना, मतगणना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस. मतगणना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस. Now I will tell this election program in English. I am declaring the election schedule of uh, twenty-nine municipal corporation in Maharashtra. Filing of nomination. Filing of nomination twenty-third December to thirtieth December two thousand twenty-five. Filing of nomination twenty-third December to thirtieth December two thousand twenty-five. Scrutiny of nomination. Scrutiny of nomination thirty-first December two thousand twenty-five. Scrutiny of nomination thirty-first December two thousand twenty-five. Withdrawal of candidature. Withdrawal of candidature second January two thousand twenty-six. Withdrawal of candidature second January two thousand twenty-six.
Allotment of election symbol, allotment of election symbol and final list of contesting candidate. Allotment of election symbol and final list of contesting candidate, third January two thousand twenty-six. Allotment of election symbol and final list of contesting candidate, third January two thousand twenty-six. Date of poll, date of poll, fifteenth January two thousand twenty-six. Date of poll, fifteenth January two thousand twenty-six. Counting of votes, counting of votes, sixteenth January two thousand twenty-six. Counting of votes, sixteenth January two thousand twenty-six. So this is the election schedule. तर अशा प्रकारे हा निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे आणि यानंतर आपण प्रश्नोत्तराला सुरुवात करू.
सर, आज आज प्रारूप मतदार यादी, अंतिम मतदार यादीचा अंतिम दिवस होता प्रसिद्ध करण्याचा, परंतु अद्याप देखील निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अंतिम यादी प्रसिद्ध नाहीये किंवा ज्या प्रिंटआउट राज्य राजकीय पक्षांनी दिल्या जाणार होत्या त्या कुठल्याही प्रिंटआउट अद्याप देखील दिला जात नाहीये. मुंबई महापालिकेचे वारंवार सांगतायत, तुम्ही तुम्ही सांगितलेलं आहे की मतदार याद्यांच्या प्रिंटआउट आता लगेच देऊ नका. पहिल्या काही मतदार मतदार याद्यांच्या प्रिंटआउटमध्ये काही घोळ असल्याचं दिसून येते. हे नसताना अचानकपणे तुम्ही एवढी घाई गडबड का करतायत असं एक
फक्त बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात मतदार यादींच्या याच्यामध्ये टेक्निकल इश्यू होता, तो टेक्निकल इश्यू सॉर्ट आउट झालेला आहे आणि आता कुठल्या प्रकारचा टेक्निकल इश्यू त्याच्यामध्ये राहिलेला नाही आणि मतदार यादींबाबत कुठल्याही प्रकारचा घोळ नाही आहे आणि जो थोडा एक इश्यू आलेला होता तो आम्ही सॉर्ट आउट केलेला आहे.
परंतु अजून प्रिंटआउट राजकीय पक्षांना प्रिंटआउट दिला जात नाहीये.
प्रिंटआउट
कधीपर्यंत देणार?
प्रिंटआउट त्यांना आजच आम्ही प्रोव्हाइड करणार आहे सर्व राजकीय पक्षांना.
सर, नगर परिषद निवडणुका नगर परिषदेतल्या निवडणुका ज्या पद्धतीने पुढे ढकलण्यात आल्या होत्या, काही कारणास्तव काही तांत्रिक गोष्टी आढळल्या, न्यायालयामध्ये काही लोक गेली, त्यानंतर ते त्याची तारीख पुढे ढकलण्यात आली. तशा पद्धतीचा व्यत्यय या महानगरपालिका निवडणूक कार्यक्रमामध्ये येऊ नये यासाठी निवडणूक आयोगाने काही विशेष खबरदारी यावेळी घेतली आहे का?
नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात जी निवडणूक पुढे ढकलल्या गेली त्यामध्ये कारण होतं की त्याच्यामध्ये अपील जे आहे ते अपील ऍक्च्युली ज्याप्रमाणे तीन दिवसाच्या आतमध्ये निकाली निघायला पाहिजे होते ते अपील वेळोवेळी निका निकाली निघालेले नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जो विड्रॉलचा जो पिरियड आहे तो विड्रॉलचा पिरियड पुरेसा मिळाला नाही, त्याच्यामुळे त्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. यामध्ये नगर परिषदेमध्ये सहा हजार आठशे जागांसाठी निवडणूक होती आणि जी निवडणूक पुढे ढकलण्यात आली ती एकशे चौपन्न जागांसाठी, ती फक्त दोन टक्के जागांसाठी ती निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. महानगरपालिकेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा कायदेशीर विषय किंवा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये अॅनोमली होणार नाही याची पूर्ण आम्ही दक्षता घेतली आहे आणि पूर्ण दक्षता घेऊनच हा कार्यक्रम आम्ही जाहीर केलेला आहे.
जाहीर करण्यात आली आहे.
साहेब, साहेब, या साहेब, साहेब, एक प्रश्न आहे की ज्या नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या, अनेक राजकीय पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे निवडणूक आयोगाच्या एकूण कारभारावर, कारण प्रचंड घोळ दिसून आला.
मतदार यादी केली आहे का?
मग निवडणुका काही ठिकाणी पुढे ढकलणं असेल, काही ठिकाणी जो ब्रीथिंग पिरियड असतो प्रचार समाप्तीचा तो रात्री दहा वाजेपर्यंत होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा सातला मतदान सुरू झालं. परत निवडणुकीचा निकाल घोषित करणं सुद्धा तुम्हाला एकवीस तारखेला ती तारीख पुढे ढकलावी लागली. या सगळ्या कारभारावर अनेक राजकीय पक्षांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमचं मत काय? मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली
नाही, यामध्ये ऍक्च्युली जी निवडणूक पुढे ढकलण्यात आली त्यामध्ये त्याला कारण होतं, कारण की ज्या ठिकाणी अपील फाईल झालेले होते त्या अपील डिसाईड करण्या करण्यासाठी उशीर झाला आणि ते तो अपील डिसाईड करण्यासाठी उशीर झाला म्हणून तिथे उमेदवारी मागे घेण्याची विड्रॉलसाठी जी तीन दिवसाची जी मुदत आहे, रूल नंबर सतरा ब प्रमाणे तीन दिवसाची मुदत तिथे देता आली नाही आणि त्याच्यामुळे त्या निवडणुका आपण पुढे ढकलल्या. ऍक्च्युली ज्या निवडणुका पुढे ढकलल्या नाही त्यांचं जे मतमोजणीचं जे काम आहे ते आम्ही तीन डिसेंबरलाच ठेवलेलं होतं. मात्र माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ही जी मतमोजणी आहे, मतमोजणी आता ज्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत त्या सर्व आणि दोन डिसेंबरला जे मतदान झालेलं आहे आणि आता वीस डिसेंबरला ज्या निवडणुका होणार आहे यानंतर सर्वांचंच मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे.
नगरपालिका निवडणुकासाठी नगरपालिका निवडणुकासाठी ऐनवेळी ऐनवेळी
जो ब्रीथिंग पिरियड ठेवला रात्री दहा वाजेपर्यंत, रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही
एक एक त्यांचा त्यांचा पूर्ण आहे,
नवीन उमेदवार.
प्रचाराचा रात्री दहा वाजेपर्यंत, आदल्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराचा तुम्ही कालावधी ठेवला आणि सकाळी सातला मतदान, जो ब्रीथिंग पिरियड होता त्यावरही आक्षेप व्यक्त
त्यांचा उद्या.
नाही, ब्रिदिंग पिरियड जो आहे त्याच्यामध्ये कारण की या ज्या आम्ही निवडणुका घेतो या जे संबंधित जे कायदे आहेत, संबंधित अधिनियम आणि कायदे नियम आहेत त्याप्रमाणे घेतो.
केले.
आता नगर परिषदच्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ऍक्च्युली प्रचार जो आहे प्रचार आदल्या दिवशीपर्यंत तो करता येतो, म्हणजे मतदानाच्या दिवशी प्रचार करता येत नाही पण आदल्या दिवशीपर्यंत प्रचार करता येतो. त्याच्यामुळे आदल्या दिवशी दहा वाजेपर्यंत त्या संदर्भात आपण आदेश काढलेले होते. मात्र आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे महानगरपालिका अधिनियम आहे किंवा बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम अधिनियम आहे त्याच्यामध्ये मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर हा प्रचार संपला पाहिजे, अठ्ठेचाळीस तास अगोदर. त्याप्रमाणे प्रत्येक कायद्यामध्ये वेगवेगळी तरतूद आहे आणि त्यामुळे ती प्रोव्हिजन वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वेगवेगळी लागू होते.
सर, निवडणुका तुम्ही जाहीर केलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी
फेरमतदानासाठी केव्हा वेळ दिलाय दिलाच नाही ठेवण्यात आला.
आज आज के दिन में उनतीस कॉर्पोरेशन का फाइनल वोटिंग लिस्ट पब्लिश होने वाला था.
फेरमतदानासाठी.
अगर इसके बाद भी डुप्लीकेट वोटर्स या एक वोट से दूसरे वोट में वोटर्स पाए जाते हैं तो वो प्रोसेस होगा क्या?
बस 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 बस. अरे
वो करेक्शन हो
नहीं, देखो, इसमें आज एक्चुअली फाइनल वोटर लिस्ट भी हो गई तो भी मतदान केंद्र की जो लिस्ट है, मतदान केंद्र की लिस्ट है बीस दिसंबर बीस दिसंबर को ये मतदान केंद्र की लिस्ट उसमें फाइनल होगी और उसके बाद में यानी मतदान केंद्र वाइज मतदान केंद्र वाइज जो वोटर लिस्ट है वो सत्ताईस दिसंबर को होगी, सत्ताईस उसकी डेट सत्ताईस दिसंबर है. तो ये जो दुबार मतदार है, दुबार मतदार एक्चुअली उसमें अगर दुबार मतदार नहीं है तो उसका जो डबल स्टार जो है, तो डबल स्टार निकालने की जो प्रक्रिया हम सत्ताईस दिसंबर तक कर सकते हैं. सत्ताईस दिसंबर और सत्ताईस दिसंबर के बाद भी अगर दुबार मतदार अगर कुछ हमें दिखाई दिए कि जो दुबार नहीं है, तो जो प्रिसाइडिंग ऑफिसर के पास जो इलेक्ट्रोल रोल देंगे उसको mark copy of electoral roll है, उसमें हम उसमें रिकॉर्ड करेंगे.
अचानक नोटिफिकेशन अचानक नोटिफिकेशन काढण्याची परंपरा जी आहे ती नगरपालिका निवडणुकामध्ये पाहायला मिळाली. खास करून डमी उमेदवाराच्या संदर्भात एकच सूचक असताना आणि तुम्ही कॉलम एकच दिलेला असताना अचानक तुम्ही शेवटच्या दिवशी ज्या दिवशी छाननी आहे त्या दिवशी सांगता की तुम्ही पाच सूचक पाहिजे. ते अचानक जे नोटिफिकेशन हे आहे ती यावेळी खंडित होणार आहे का? आणि अचानक नोटिफिकेशन काढण्यामागची एवढी कल्पना काय?
या या संदर्भात राजकीय पक्षांसोबत बैठक झाली आणि जे काही आम्ही क्लॅरिफिकेशन दिलेले होते, क्लॅरिफिकेशन ॲक्च्युली राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी ज्याप्रमाणे आमच्याकडे रिप्रेझेंटेशन केलेलं होतं त्या रिप्रेझेंटेशन अनुसार आम्ही आमचं जे इन्फरन्स आहे त्या इन्फरन्स प्रमाणे आम्ही मार्गदर्शन केलं होतं. या निवडणुकांमध्ये विशेषतः डमी उमेदवारांच्या बाबतीत किंवा आपण ज्याला पर्यायी उमेदवार, राजकीय पक्षांशी दोन दिवसाआधीच बैठक झालेली आहे. त्यांना जी रूल्स आहे ते रूल्स आम्ही समजून सांगितले आहे, त्याच्यामध्ये त्यांचं समाधान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल किंवा कुठल्याही प्रकारचं आम्ही या संदर्भात डेव्हिएशन करणार नाही.
वाघमारे वाघमारे
निवडणूक
एक एक मिनिट, त्यांचं त्यांचं नाव झालं.
एक आहे, विरोधी पक्षाने विरोधी पक्षाने मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात अनेकदा तुमच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यात अनेक राजकीय पक्ष आहेत.
उदय उदय उदय.
अशा सगळ्या राजकीय पक्षांचं निवडणूक आयोगाचं समाधान केलं आहे का? आणि आज पत्रकार परिषदेतून तुम्ही आश्वस्त करू शकता का या राजकीय पक्षांना की हे सगळे मतदार याद्यांमधले घोळ मिटवण्यात आलेले आहेत?
राजकीय पक्षांची बैठक मी निवडणूक घोषित करण्यापूर्वी केली, त्यासाठीच मी राजकीय पक्षांचा विश्वास संपादन करूनच ही निवडणूक घोषित केलेली आहे. त्यांना दुबार मतदारांबाबत माहिती दिली, त्यांना वोटर्स सर्च बाबत अनेक शंका कुशंका होत्या, त्यासुद्धा त्यांना पोर्टलवर त्यांना पूर्ण दाखवण्यात आला, वोटर्स सर्च फॅसिलिटी त्यांना दाखवण्यात आली, मताधिकार ॲप त्यांना दाखवण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे दुबार मतदारांची जी टूल्स डेव्हलप केले आहे ते टूल सुद्धा त्यांना दाखवलं, त्या टूल बद्दल पण ते पूर्ण समाधानी झालेले आहे. आणि हे टूल इतर सुद्धा महानगरपालिकांमधून वापरा अशा प्रकारचं पण रिकमेंडेशन त्यांनी केलेलं आहे. आणि इतर महानगरपालिका जसं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांच्याकडे टूल डेव्हलप केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने दुबार मतदार जे आहेत, टोटल दुबार मतदार ऍक्च्युअली ऍक्च्युअल जे दुबार आहेत ते फक्त पाच टक्के ते वीस टक्केच आढळून आले. जास्तीत जास्त वीस टक्के, कमीत कमी पाच टक्के. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत ते फक्त सात टक्के आढळून आले आहे.
सर, तुम्ही आता एकोणतीस महानगरपालिका जाहीर केलेल्या आहे, मात्र दोन महानगरपालिका ज्या
सर, विपक्ष सर, सर, विपक्ष लगातार आरोप कर रहा था.
एक एकच मिनिट, एक शेवटचा एकदा.
आहेत नागपूर आणि चंद्रपूर, याचं आरक्षण देखील पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे, तर त्यामुळे पुन्हा त्या कोर्टातून त्या कुठला त्रास होऊ शकतो का आणि त्यासाठी पुन्हा काही प्रक्रिया करावी लागणार आहे का?
यामध्ये नागपूर आणि महानगरपालिकेचं पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण.